आता लवकरच दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. त्यामुळे आम्ही श्रीरामपूरकरांसाठी घेऊन येत आहे श्रीरामपूर विधानसभा रणधुमाळी आवाज जनतेचा कट्टा.
लढा तू, लढा तू, लढा तू.
अनेक वर्षापासून बौद्ध, ख्रिश्चन, मातंग या समाजाला उमेदवारी द्या या मागणीसाठी झटणारे संदीप भाऊ मगर आज आपल्या स्टुडिओला आले आहेत. चला तर त्यांचे मत जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
हा मतदारसंघ किती वर्षापासून आरक्षित आहे?
हा मतदारसंघ दोन हजार नऊ पासून आरक्षित आहे.
तुम्ही किती वर्षापासून समाजाला उमेदवारी मागताय?
आम्ही दोन हजार नऊ पासून, जेव्हापासून आरक्षण पडलेले आहे तेव्हापासून आम्ही समाजाला उमेदवारी द्या या मागणीसाठी आम्ही झटत आहे.
तुम्ही समाजाला उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न केला का?
आम्ही समाजाला उमेदवारी मागण्यासाठी आम्ही दोन हजार नऊ पासून प्रयत्न करत आहोत, कारण या मतदारसंघामध्ये बौद्ध, ख्रिश्चन, मातंग या समाजाची खूप मोठी लोकसंख्या असून सुद्धा या समाजाला उमेदवारी देत नाही. त्यामुळे आम्ही आम्ही स्वतः अनेक पाच वर्षाला आम्ही स्वतः मेळावा घेऊन आम्ही बौद्ध, ख्रिश्चन, मातंग या परिषद घेतलेल्या आहे. या परिषदेच्या माध्यमातून आम्ही समाज उभा केला, तरी पण तरी पण आम्हाला उमेदवारी दिली नाही.
तुमच्या समाजाला राजकीय पक्ष उमेदवारी का देत नाही?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. आमच्या समाजाची म्हणजे बौद्ध, ख्रिश्चन, मातंग या समाजाची जोपर्यंत जवळपास लोकसंख्या चाळीस ते पन्नास हजार लोकसंख्या असून सुद्धा आम्हाला राजकीय उमेदवारी का देत नाही? कारण आमचा समाज हा लढाऊ समाज आहे, अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा समाज आहे, म्हणून आम्हाला उमेदवारी देत नाही. कारण ज्या ज्या समाजाची लोकसंख्या कमी आहे अशा समाजाला उमेदवारी दिली जाते. मी काय म्हणतो, आमच्या समाजावर हा राजकीय राजकीय अन्याय, हा अन्याय दूर झाला पाहिजे. कारण आमच्या समाजामध्ये डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, या म्हणजे चांगले चांगले शिकणारे लोक आहे आमच्या समाजामध्ये, म्हणून आमच्या समाजाला उमेदवारी द्या यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि माझ्या राजकीय पक्षाला हे सांगणं आहे का आमच्यावर किती वर्षापासून तुम्ही राजकीय अन्याय करणार? आता तीन पंचवर्षीय निवडणुका झालेल्या आहे, या तीन पंचवर्षापासून आमच्या अन्याय झालेला आहे. आता लवकर ऑक्टोबरमध्ये निवडणुका लागत आहे, आता ही चौथा टर्म येईल, मग आमच्या आमच्या समाजावर कुठपर्यंत अन्याय करणार राजकीय पक्ष? आज आमच्या समाजामध्ये खूप काही खतखतलंय, कारण सगळ्या समाजामध्ये आमचा रोष निर्माण झाला आहे का एवढा मोठा समाज असून, एवढे शिकले लोक असून तरी आम्हाला उमेदवारी का नाही? म्हणून आमचा समाज आज खूप काही दुःखी आहे आणि त्यांच्या मनात रोष निर्माण झालेला आहे का आपल्या समाजाला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न चालू आहे.
जर तुमच्या समाजाला उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही काय करणार?
जर आमच्या बौद्ध ख्रिश्चन मातंग या समाजाला उमेदवारी नाही मिळाल्यास तर आम्ही लवकरच या शामपूरमध्ये मी मागच्या महिन्यामध्येच बौद्ध ख्रिश्चन मातंग या समाजाला उमेदवारी मिळावा म्हणून V I P guest house येथे भव्य असा मेळावा घेतला होता. त्या मेळाव्यामध्ये मी सांगितलं होतं की जर कोणत्या राजकीय पक्षाने जर उमेदवारी नाही दिली कोणत्या राजकीय पक्षाने, तर मी समाजाचा सर्व समाजामधील जे नेते असतील, पुढे असतील व समाजाला बरोबर घेऊन एक मोठा कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम घेऊन जन आंदोलन म्हणजे कार्यक्रम घेऊन तर समाजाला उमेदवारी मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार होतो. कारण अलीकडच्या लोकसभेमध्ये बघितलेलं आहे त्या समाजाला राजकीय पक्षाने उमेदवार न दिल्यामुळे बावीस हजारचं लीड एका समाजाच्या माणसाला आम्ही दिलेलं आहे. कारण जर आम्हाला राजकीय पक्षाने जर उमेदवारी दिली तर आमचा समाज हा प्रामाणिकपणे त्यांना उमेदवारी म्हणजे मतदान करणार. कारण तुम्ही बघितलेलं आहे का अलीकडच्या काळामध्ये मला शामपूरकरांना हेच सांगणं आहे का तुम्ही आम्हाला आम्हाला जातीय दृष्टीकोन बघू नका. माझी विनंती आहे, राजकीय जेवढे पक्ष असतील तर जातीय दृष्टीतून आम्हाला बघू नका, कारण आम्ही बी या आरक्षित मतदारसंघ आहे. फक्त तुम्ही विशिष्ट समाजाला उमेदवारी देतात, हा या हा हा आमचा अन्याय आहे, हा अन्याय शामपूरकरांनी दूर करावा, एवढी माझी विनंती आहे राजकीय पक्षांना.
सर, आपला शेवटचा आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न असा की तुम्ही स्वतः उमेदवारी करणार का?
पंचवीस आता चौथ्या टर्म आहे, आम्ही बौद्ध समाजाला उमेदवारी द्या मागणीसाठी आम्ही झटत आहोत. आता उमेदवारी करायची म्हणले तर आमच्या समाजातील कोणाला जरी उमेदवारी दिली तरी समाज त्याच्या मागे उभे उभे राहणार आहे. जर माझं ठरलं, मी तर चळवळीतला कार्यकर्ता आहे, बघू जर समाज मागे उभा राहिला तर मग आमचे प्रयत्न नक्कीच आहे. त्यामुळे समाजाला विश्वासात घेऊन आम्ही लवकरच निर्णय घेऊ.
धन्यवाद सर.
धन्यवाद आपण मला बोलावल्याबद्दल.
लढा तू, लढा तू, लढा तू.
तसे तर भावी आमदारासाठी खूपच जण इच्छुक आहेत. चला तर मग पाहूयात पुढच्या भागात आपली मैफिल कोणासोबत रंगणार.